नमस्कार, आदाब. न्यू विदर्भ स्वदेशी न्यूज मध्ये आपले सर्वांचे स्वागत. जिल्हा प्रतिनिधी नजीर मिर्जा यांची रिपोर्ट. आज दिनांक 22 सितंबर 2025 रोजी बुलढाणा येथे त्र्यंबकेश्वर हल्ल्याने पत्रकार संतप्त. बुलढाण्यात पत्रकारांचा जिल्हाधिकारी कार्यालयावर धडक मोर्चा. गुंडांना अटक करा, पत्रकारांना शस्त्र परवाने द्या, बुलंद गर्जना. त्र्यंबकेश्वर येथे पत्रकारांवर झालेल्या भ्याड हल्ल्यामुळे संपूर्ण राज्यातील पत्रकार समाजात संतापाची लाट उसळली आहे. बुलढाणा जिल्ह्यातील पत्रकारांनी आज जिल्हाधिकारी कार्यालयावर धडक देत निवेदन सादर केले. गावगुंडांवर तात्काळ गुन्हे नोंदवून अटक करण्याची आणि पत्रकारांना आत्मसंरक्षणासाठी शस्त्र परवाने देण्याची ठाम मागणी यावेळी करण्यात आली. सप्टेंबर 20 रोजी कुंभमेळ्याच्या अनुषंगाने आयोजित साधू महंतांच्या बैठकीचे वृत्तांकन करण्यासाठी गेलेल्या पत्रकारांवर वाहन पार्किंगसाठी अवैध वसुली करणाऱ्या गुंडांनी अचानक हल्ला केला. लाथाबुक्क्या, काठ्या आणि छत्र्यांचा वापर करून करण्यात आलेल्या हल्ल्यात पुढारी न्यूजचे प्रतिनिधी किरण ताजणे आणि झी 24 तासचे प्रतिनिधी योगेश खरे गंभीर जखमी झाले असून सध्या रुग्णालयात उपचार सुरू आहेत. इतर दोन पत्रकारांनाही मारहाण झाली आहे. या घटनेचा TV and digital media association व जिल्हा पत्रकार संघाच्या वतीने तीव्र शब्दात निषेध नोंदविण्यात आला. संघटनांनी पत्रकार संरक्षण कायद्यातील कलमान्वये कठोर गुन्हे दाखल करून आरोपींना तात्काळ अटक करण्याची मागणी केली. तसेच वाढत्या हल्ल्यांच्या पार्श्वभूमीवर पत्रकारांना आत्मसंरक्षणासाठी शस्त्र परवाने देण्याची मागणीही जोरदारपणे करण्यात आली. मागण्या मान्य न झाल्यास राज्यभरात उग्र आंदोलन उभारण्याचा इशाराही यावेळी देण्यात आला. या धडक आंदोलनात जिल्हाभरातील पत्रकार मोठ्या संख्येने उपस्थित होते. फहीम देशमुख, जिल्हाध्यक्ष, टीव्ही आणि डिजिटल मीडिया असो, संदीप वानखडे, कार्याध्यक्ष, रणजितसिंग राजपूत, अध्यक्ष, जिल्हा पत्रकार संघ, प्रफुल खंडारे, सचिव, संजय जाधव, संदीप शेळव, सिद्धार्थ उघडा सोनवणे, मोहम्मद रियाज.
युवराज वाघ, वसीम शेख अनवर, रहेमत अली, सचिन ठाकरे, राहुल खंडारे, सूरज देशमुख, कासिम शेख, मोनाली वानखडे, दीपक मोरे, निलेश राज, SR Deshmukh, Prakash जे भोले, सचिन मोरे, विलास राखुंडे आदींसह अनेक पत्रकारांनी या आंदोलनात सहभाग नोंदवला.
नाशिकच्या त्र्यंबकेश्वरमध्ये 2 दिवसापूर्वी झी 24 तास आणि पुढारी न्यूज यांच्यासह इतर पत्रकारांवर भ्याड हल्ला झालेला आहे. या भ्याड हल्ल्याचा निषेध करण्यासाठी आज TV journalist association, Akhil Bharatiya मराठी पत्रकार परिषद आणि इतर संघटना जिल्हाधिकारी यांची भेट घेऊन त्याचा निषेध व्यक्त करण्यात आला. विविध मागण्या करण्यात आला. आमची थेट अशी मागणी आहे की जर पत्रकारांना न्याय देता येत नसेल तर पत्रकारांना आत्मसंरक्षणासाठी शस्त्राचा परवाना द्यावा अशी थेट आम्ही आज मागणी केली.
पत्रकारांवरील हल्ले थांबले नाही तर रस्त्यावर उतरून निर्णायक लढा देऊ, असा इशारा यावेळी बुलंद आवाजात देण्यात आला.
या गुंडांवर, गावगुंडांवर कडक कारवाई करण्यात यावी, त्यांच्यावर मकोका लावण्यात यावा अशी मागणी सुद्धा आम्ही आज या निवेदनाच्या द्वारे करण्यात आलेली आहे.
काल परवा नाशिक जिल्ह्यामध्ये पत्रकार बांधवावर जो भ्याड हल्ला झाला त्याचा सर्वप्रथम आम्ही जाहीर निषेध करतो. शिवसेना सदैव आपल्या पाठीशी उभी राहील आणि हे भ्याड हल्ले करणारे जे गावगुंड आहे यांना तात्काळ अटक होऊन यांच्यावर देशद्रोहाचा गुन्हा दाखल झाला पाहिजे. पत्रकार सारखा कणा समाजामध्ये काम करत असताना समाजाची वाचा फोडण्याचं काम तुम्ही लोक खऱ्या अर्थाने करता. या पत्रकारामध्ये अत्यंत गरीब परिस्थितीचे लोक या ठिकाणी काम करतात. आम्ही पाहतो कोणी पायी चालतं, कोणी सायकलीवर, कोणी गाडीवर, कोणी बसनी, गाव गाड्यावर, तांड्यावर, वस्त्यावर जाऊन गोरगरिबाची समस्या शासन दरबारी मांडण्याचं काम आपण करता आणि असं काम करणाऱ्या पत्रकार बांधवांवर जर असे हल्ले होत असेल तर खरं तर हे गृहमंत्र्याचं ऑफिस आहे. गृहमंत्र्यांनी याच्यावर ताबडतोब या लोकांवर कठोरात कठोर कारवाई केली पाहिजेत आणि असे हमले पुन्हा होऊ नये यासाठी कडक कायदा केला पाहिजेत असं आमचं मत आहे या ठिकाणी.
करता करता घ्या बाहेर काढून.
नाशिक त्र्यंबकेश्वर या ठिकाणी पत्रकारांवर हल्ला करण्यात आला. त्या ठिकाणी प्रवेश टोल नाक्यावरून पत्रकारांकडून जबरदस्ती वसुली आणि त्यांना मारहाण हा प्रकार सगळ्या महाराष्ट्राने पाहिला आहे. याच्या विरोधात निषेध करण्यासाठी आणि काही मागण्या घेऊन आम्ही आज बुलढाणा जिल्हाधिकारी कार्यालय या ठिकाणी आलो होतो. बुलढाणा जिल्हा पत्रकार संघ आहे, टीव्ही जर्नलिस्ट असोसिएशन आहे, इतरही संघटना आहेत. सगळ्यांनी एकत्रितपणे जिल्हाधिकारी महोदयांना निवेदन दिलेलं आहे. काही मागण्या आमच्या या निमित्ताने आहेत. राज्याचे गृहमंत्री जे मुख्यमंत्री आहेत तेच गृहमंत्री आहेत, त्यांना आमची मागणी आहे. पत्रकार संरक्षण कायदा हा अंमलात आला आहे नोव्हेंबर 2019 मध्ये, परंतु तेव्हापासून काही गुन्हे सुद्धा या प्रकरणामध्ये दाखल झाले. परंतु जेव्हा चार्जशीट येते तेव्हा त्या ठिकाणी हे जे गुन्हे आहेत ते सगळे खारिज केले जातात आणि ती चार्जशीट जी आहे ती रिकामी राहते आणि अनेक जे पत्रकारांवर हल्ला करणारे जे लोक आहेत ते निर्दोष सुटतात. म्हणून आमची विनंती आहे की या संदर्भात एक नोटिफिकेशन जारी करण्यात यावं गृह मंत्रालयाकडून. दुसरी मागणी आमची अशी आहे की त्र्यंबकेश्वरला जो ठेका दिलाय ती AS multi services, म्हणजे ज्यांनी मारहाण केली त्यांच्यावर गुन्हा दाखल झाला, पण जे त्याचे मालक आहेत त्या मल्टी सर्व्हिसेसचे जे ठेकेदार आहेत, जे बाहेर महानगरांमध्ये बसून तो ठेका चालवत आहेत, त्या कंपनीला एक तर ब्लॅकलिस्टेड करा आणि त्याच्या मालकाविरोधात एक गुन्हा दाखल करा आणि जे सगळे कोणी याच्यामध्ये इन्क्लूड असतील त्या सगळ्यांवर या प्रकरणामध्ये गुन्हा दाखल झाला पाहिजे. आणि एक तिसरी महत्वाची मागणी आमची अशी आहे की प्रत्येक जिल्हा स्तरावर प्रत्येक जिल्हा स्तरावर ज्या पद्धतीने भ्रष्टाचार निर्मूलन समितीच्या सभा होतात, प्रत्येक महिन्याला मागणी केली जाते, प्रत्येक महिन्याला तक्रारी येतात, त्याचं निरसन केलं जातं. महिलांवरील तक्रारसाठी एक वेगळी समिती आहे. तशा पद्धतीने त्याच धर्तीवर पत्रकारांवर जे हल्ले होतात त्याच्या संदर्भातली एक समिती जिल्हा स्तरावर गठीत करण्यात यावी. जिल्हाधिकारी त्याचे अध्यक्ष असावेत आणि निश्चितच कायदा आणि सुव्यवस्थेचा प्रश्न आहे म्हणून जिल्हा पोलीस अधीक्षक त्याच्यामध्ये इन्क्लूड असावे. या व्यतिरिक्त न्यायालयाचा पार्ट आहे म्हणून बुलढाणा वकील संघाचे अध्यक्ष त्याच्यामध्ये सहभागी करण्यात यावे आणि याच्या व्यतिरिक्त ती नॉन पॉलिटिकल असावी असं आमचं मत आहे. कारण की अनेक जे हल्ले होतात पत्रकारांवर ते राजकीय प्रेरित हल्ले असतात, म्हणून राजकारणातला कोणी याच्यामध्ये घेऊ नये, विविध सामाजिक कार्यकर्ते याच्यामध्ये घ्यावे आणि निश्चितच पत्रकार संघाच्या ज्या वेगवेगळ्या संघटना असतील त्याचे प्रतिनिधी सुद्धा या ठिकाणी घेण्यात यावे अशी आमची वेगळी मागणी आहे.